मिरज तालुक्यातील शक्तिपीठ महामार्गाची मोजणी होऊ देणार नाही, भाई दिगंबर कांबळे. कवलापूर तालुका मिरज येथील बैठकीत निर्णय. कवठेमहांकाळ रामचंद्र कोरे. माळी. शक्तिपीठ महामार्गाची मोजणी रोखण्यासाठी तसेच शक्तिपीठ महामार्ग रद्दच झाला पाहिजे या मागणीसाठी आज मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांची कवलापूर येथे बैठक पार पडली. सांगली जिल्ह्यातील तासगाव कवठेमहांकाळ येथील शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी अनेक गावात मोजणी रोखून मोजणी अधिकाऱ्यांना हाकलून लावले आहे. शक्तिपीठ महामार्गाला एक इंच जमीन देणार नसल्याचा निर्णय आजच्या कवलापूर तालुका मिरज येथील बैठकीत घेण्यात आला. पंचवीस जुलैपासून कवलापूर येथे मोजणी सुरू होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज बैठक घेण्यात आली. मोजणीच्या आलेल्या अधिकाऱ्यांना हाकलून देण्यात येणार आहे. मोजणीसाठी न येण्याबाबत माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. तरीही मोजणीसाठी येणार असतील तर बाधित शेतकऱ्यांच्या तीव्र संघर्षाला सामोरे जावे लागेल असा इशारा नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण यांनी दिला. शक्तिपीठ महामार्गाला राज्यभरातील बारा जिल्ह्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाला समांतर महामार्ग करण्यात येऊ नये. रत्नागिरी नागपूर महामार्गाचे सहा पदरी भूसंपादन केले आहे. ते शासकीय जमिनीचा वापर करून रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर असलेली तुरळक वर्दळ वाढवावी व तोट्यात गेलेल्या त्याच महामार्गाला जीवदान देऊन शक्तिपीठ महामार्गामधील बाधित हजारो शेतकऱ्यांना भूमिहीन तसेच उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावे असे मत शेतकरी कामगार पक्षाचे नेते तसेच शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे राज्य अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्हाध्यक्ष घनश्याम नलावडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, विष्णू सावंत, आदिक पाटील, प्रकाश माळी, राहुल जमदाडे, सुभाष जमदाडे, शेरखान पठाण, रामभाऊ गवंडी, राहुल खाडे, विकास खाडे, किरण हक्के, प्रमोद तपकिरे, सतीश जाधव, विजय माळी, सचिन माळी, मिरज तालुक्यातील बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातबारा तो पण माझा आहे, हा पण सातबारा माझाच आहे. मग मला तितके पैसे मिळणार आहेत का? विजापूर गुहागरला मिळाले तसेच मला जर तुम्ही पैसे देणार असाल तर माझं समर्थन आहे. त्यावेळेला त्या मुख्य अधिकारी जे होते आपले अनिल गायकवाड, एम जी आर डीचे, त्यांनी सांगितलं की तिथं दिलेले पैसे हे चौरस मीटर प्रमाणे दिलेले आहेत, हायवे लगतचा दर त्यांचा झालेला आहे, पण इथं जे पैसे मिळणार आहेत ते तुमच्या हेक्टर प्रमाणे पैसे मिळणार आहेत आणि हेक्टर प्रमाणे तिथला जो रेट रेक्टर असतो किंवा जास्तीत जास्त गावात आलेले दस्ता असतात त्याच्याप्रमाणे पैसे मिळणार आहेत.
मग आमच्या गरीबाचा पैसे घेणार आहे. अहो काय साहेब, मग आम्ही रेट काढले आणि मग आमचा एक लाख वीस हजार रुपये रेट येणार आहे एकरी. आता एक लाख वीस हजार रुपये म्हणजे मग त्याच्या पाच पट केले तर सहा लाख रुपये होतील. अहो साहेब, मग दस्त बिस्त तपासले तर काय किती फरक पडेल आणि दोन अडीच लाख रुपये वाढतील, म्हणजे आठ साडेआठ लाख रुपये मिळतील. अहो साहेब, इकडे एक कोटी साठ लाख घेतल्यात. नाही पण इकडे तसाच रेट तुला मिळणार. हे सांगत असताना तिथं प्रांताधिकारी होते.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.